नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मॅथ्सचा एक अत्यंत इम्पॉर्टंट असा आणि सगळीकडे लागू पडणारा एक मोस्ट इम्पॉर्टंट कन्सेप्ट आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण नेमकं ह्या व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत ते. तरी पण मुद्दामून मी तुम्हाला अजून एकदा सांगतो, आपण या व्हिडिओमध्ये एक ते एक हजार पर्यंतचे पाढे काही सेकंदामध्ये कसे तयार करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत आणि ते तुमचे पाढे नेहमी लक्षात राहतील अशा पद्धतीची एक ट्रिक आहे, ती ट्रिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की अशाच पद्धतीच्या नवनवीन मॅथ्सच्या ट्रिक्स आम्ही घेऊन येत असतो. त्यानंतर तुम्हाला ह्याची अपडेट तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा भेटेल, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला पण प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. समजा तुम्हाला कोणी एखादा नंबर दिला आणि म्हटलं की ह्या नंबरचा मला पाढा सांगा किंवा ह्या नंबरचा पाढा तुमचा पाठ आहे का, अशा पद्धतीने कोणी प्रश्न विचारला तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा पाढा त्यांनी दिलेल्या नंबरचा असो किंवा वेगळ्या नंबरचा असो, कोणताही पाढा तुम्हाला काही सेकंदामध्ये बनवायचा कसा हे आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. समजा फॉर एक्झाम्पल साठी तुम्हाला कोणी म्हटलं की मला त्रेचाळीसचा पाढा सांग, तर त्यावेळेला काय करायचं हे आपण एका काउंटर एक्झाम्पल मधून बघूयात. शिकण्यासाठी आपण पहिल्यांदा एक नंबर घेऊयात त्रेचाळीस. त्रेचाळीस ठीक आहे. त्रेचाळीस मध्ये काय करायचं, जो तुमचा त्रेचाळीस नंबर आहे हा नंबर, त्याच्यामध्ये काय करायचं, चार आणि तीन थोडस स्पेस देऊन लिहायचं, चार आणि तीन थोडस स्पेस देऊन लिहायचं. त्यानंतर काय करायचं, इकडे चारचा पाढा पूर्ण लिहायचा आणि तीनचा पाढा इकडे पूर्ण लिहायचा. म्हणजे आपल्याला बेसिकली दहा पर्यंत सगळ्यांचे पाढे पाठ असतात सिंगल डिजिटचे. म्हणजे काय करायचं, तुम्ही चारचा पाढा लिहू शकताय, तीनचा पण पाढा लिहू शकताय. मग आता बघा आपण पहिल्यांदा चारचा पाढा लिहूयात. अशा पद्धतीने बघा, चार एक्के चार, चार दुनी आठ, चार त्रिकोण बारा, चारी चौक सोळा, चारा पंचे वीस, चार संग चोवीस, चारा सत्ते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नव्वे छत्तीस आणि चार दहा चाळीस. अशा पद्धतीने चारचा पाढा लिहून घेतला. त्यानंतर काय करायचं, तीनचा पाढा लिहायचा. तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तिन्ही चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन संग अठरा, तीना सत्ते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. अशा पद्धतीने चारचा आणि तीनचा पाढा लिहून घ्यायचा. त्यानंतर एक अत्यंत महत्वाची स्टेप करायची. त्याच्यामध्ये काय करायचं, जो हा तीनचा पाढा आहे ना, तीनचा पाढा, त्याच्यामध्ये दोन अंकी संख्या जिथून चालू होतात, दोन अंकी संख्या म्हणजेच फॉर एक्झाम्पल कुठून, इथून बारा पासून खाली दोन अंकी संख्या जिथून चालू होतात ना त्याच्यामध्ये फक्त दोन अंकी संख्येला काय करायचं, पार्टिशन करायचं, म्हणजेच इथून पार्टिशन करायचं दोन अंकी संख्येचं. ही स्टेप फक्त समजून घ्या. केलं पार्टिशन की हा युनिट प्लेसचा डिजिट सोडून द्यायचा आणि हे जे डिजिट आहेत ना इकडं टेन्स प्लेसला one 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 two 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 three, तर हे डिजिट काय करायचे सिम्पली हा जो चारचा पाढा आहे ना, हा चारचा पाढा ह्याच्यामध्ये हे सिंगल डिजिट ऍड करायचे, म्हणजे इकडे ऍड करायचे, ह्याच्यामध्ये प्लस प्लस करायचं. त्यानंतर बघा आता फायनल स्टेप काय होणार तुमची, ह्याच्यामध्ये हा झाला आता त्रेचाळीस मध्ये त्रेचाळीस, त्याच्यामध्ये बघा हा सिंगल डिजिट तर तसाच राहणार, आठ आणि सहा आणि बारा आणि नऊ. त्याच्यानंतर काय होणार, हे सोळा मध्ये हा एक ऍड होणार, म्हणजेच हे सोळा आणि किती झालं सतरा, आणि हा दोन राहिलेला तसाच. त्यानंतर सिमिलरली वीस आणि एक एकवीस, एकवीस आणि हा पाच आहे असाच. त्यानंतर चोवीस आणि एक पंचवीस, त्याच्यानंतर हा आठ आहे असाच. त्यानंतर अठ्ठावीस आणि दोन तीस, तर हा एक आहे असा. त्यानंतर बत्तीस आणि दोन चौतीस, हा चार आहे असा. त्यानंतर छत्तीस आणि दोन अडतीस आणि हा सात आहे असा. त्याच्यानंतर चाळीस आणि तीन त्रेचाळीस, त्रेचाळीस आणि हा शून्य आहे असा. अशा पद्धतीने फायनली तुमचा त्रेचाळीसचा पाढा तयार झाला. त्रेचाळीस एक्के त्रेचाळीस, त्रेचाळीस दुनी शहाऐंशी, त्रेचाळीस त्रिक एकशे एकोणतीस, त्रेचाळीस चौक एकशे बहात्तर, त्रेचाळीस पंचे दोनशे पंधरा, अशा पद्धतीने हा दहा पर्यंत तुमचा त्रेचाळीसचा पाढा तयार झाला. हे सुरुवातीला शिकताना फक्त मी तुम्हाला एकदम स्लो मध्ये स्टेप वाईज एक्सप्लेन केलेलं आहे. जेव्हा तुमचं प्रॅक्टिस जास्त होईल ना, तुम्ही फक्त काही सेकंदाचा कोणत्या पण नंबरचा पाढा तयार करू शकता, कोणत्याही. ज्यांना ज्यांना ही ट्रिक समजलेली आहे की नाही त्यांनी व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा आणि ही व्हिडिओ पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांसोबत किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करा. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्या पण नंबरचा, आता तुम्ही मला कोणत्याही नंबरचा एक पाढा तयार करून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही काउंटरमध्ये रँडमली कुठला पण एक नंबर उचला एक ते एक हजार पर्यंतचा आणि तुम्हाला त्याचा पाढा तयार करता येईल. फक्त काय करायचं, एक हिंट की जिथून दोन अंकी संख्या, एकदा मी रिपीट सांगतो, जिथून दोन अंकी संख्या तयार होत आहेत ना तिथून मात्र त्याचं पार्टिशन करायचं आणि हा नंबर फक्त इकडे ऍड करायचा. तुम्ही आता कुठलं पण चेक करू शकता यातलं. उदाहरणार्थ बघा आपण ट्रॅडिशनल पद्धतीने करायचं तसं समजा तुम्हाला त्रेचाळीस अठ्ठा किती हे बघायचं असेल म्हणजे फोर्टी थ्री इंटू एट, तर बघू शकता बघा इथं आठ दुनी सोळा, आठ त्रिक चोवीस, हात चाले दोन, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस, म्हणजेच किती झालं तीनशे चव्वेचाळीस. आणि इथे बघू शकता करेक्ट किती आहे बघा त्रेचाळीस अठ्ठा तीनशे चव्वेचाळीस. पण एवढं सगळं करत बसण्यापेक्षा तुम्हाला त्रेचाळीसचा सरक सरक पाढाच काही सेकंदामध्ये भेटून जातो. ही एक मॅथ्सची मॅजिक आहे आणि ही मॅजिक तुम्हाला एकदम उपयोगी पडू शकते कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये फास्ट कॅल्क्युलेशन करण्यासाठी आणि कोणताही पाढा तुम्ही काही सेकंदामध्ये तयार करण्यासाठी. अशा पद्धतीने ही एक पाढे तयार करण्याची पद्धत होती. तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कोणता पण एक पाढा करून सांगा आणि ही ट्रिक कशी वाटली हेही तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you so much.